विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण डीप अनालिसिस सिरीज या ठिकाणी सुरू करतोय PYQ ची. दरवर्षी मी लेक्चर्स घेत असतो आणि यावर्षी आपण 2023चा जो पेपर आलेला आहे तो पेपर आणि त्याच्या आधीचे काही असे प्रश्न की जे तुम्हाला 2025च्या परीक्षेसाठी दिशा देतील ते आपण बघत चालणार आहोत. महत्वाचे टॉपिक्स कव्हर करणार आहोत. आज आपला अर्थव्यवस्थेमधलं दारिद्र्य आणि बेरोजगारीवर लेटेस्टमध्ये कसे प्रश्न आले आणि त्याचा याच्या आधी थोडीशी आपण आहे ना अनालिसिस जास्त डीपमध्ये करत नव्हतो, पण यावेळेस तुम्हाला तो टॉपिक पूर्ण खरडूनच मी काढणार आहे. सुरुवात करूया. आपलं जानेवारी फेब्रुवारी 2025 मधल्या परीक्षा टार्गेट आहेत. पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. कन्सेप्ट समजूनच घ्यायच्या, वरवर अभ्यास केला इथून पुढे चालणार नाही हे लक्षात ठेवायचं. बघा काय म्हटलं आहे, खालील निकषाच्या आधारे 2011-12 या वर्षासाठी नियोजन आयोगाने दारिद्र्य रेषा निश्चित केली. 11-12 या वर्षासाठी म्हटलेली आहे, नियोजन आयोगाने निश्चित केली आणि निकष विचारलेले आहेत. कंबाईन 2023 मध्ये आलेला प्रश्न आहे. आता काय म्हटलंय, दरडोई उत्पन्न प्रतिमहा ग्रामीण भागासाठी रेषा ठरवली 816 रुपये आणि शहरी भागासाठी ठरवली 1000 रुपये, बरोबर आहे का? प्रतिदिन इकडे 47 इकडे 32. त्याच्यानंतर दरडोई प्रतिदिन ग्रामीण भागासाठी 49, शहरी भागासाठी 56. काय तुम्हाला विचारलंय या ठिकाणी निकष वापरलेला आहे. प्रश्न भारी आहे, उत्तर देता आलं पाहिजे मित्रांनो. निकष वापरला होता 816 रुपये ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी 1000 रुपये 2011-12 या आर्थिक वर्षासाठी. आता कोणत्या कमिटीने हे केलं हे आम्हाला माहित पाहिजे ना, कारण कोणाच तरी या शिफारसी आहे. नियोजन आयोग आपल्या मनाने काही केलेलं नाही या ठिकाणी. नियोजन आयोगाने कमिटी नेमल्या. आपल्याला निर्धार करायचा की यस मला पोस्ट पक्की करायची आहे जाहिरातीमध्ये, म्हणून ही निर्धार बॅच तुमच्यासाठी आणलेली आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर ऍप डाउनलोड करून घ्यायचं. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात, अतिरिक्त माहिती विचारू शकतात. रेकॉर्डेड स्वरूपात मॅक्झिमम सेशन असणारे, काही सेशन लाईव्ह असणार आहेत आणि नोट्स, टेस्ट पेपर बरेचसे याच्यात तुम्हाला भेटतील. दारिद्र्यविषयक ज्या विविध कमिटी आहे का त्याच्यामधली रंगराजन कमिटी आणि तेंडुलकर कमिटी तुम्हाला लेटेस्टमध्ये लक्षात ठेवायची. आता रंगराजन कमिटी आली 2012 मध्ये, हिचा अहवाल आला 2014 मध्ये. बघा 2012ची स्थापना, 2014चा अहवाल आणि 2009-10 आणि 11-12ची तुलना या कमिटीने केली. 9-10च्या तुलनेमध्ये 11-12 मध्ये काय झालं, दारिद्र्याचं प्रमाण 9-10 मध्ये 39% होतं ग्रामीण भागामध्ये, ते इकडे 30% वर आलं, 31 म्हणून. शहरी भागाचं 35% होतं, ते इकडे 26% वर आलं. म्हणजे एक 8-9% कमी होतंय ग्रामीण आणि शहरी दोन्ही दारिद्र्य. दरडोई खर्च जो होता 9-10 मध्ये तो जो 816 आणि इकडे 1000 आहे, तो 11-12 मध्ये 816 आणि 1000 मासिक दरडोई खर्च. आणि प्रश्न याच्यावरच आला, 11-12वर तुम्हाला प्रश्न आला, पण तुम्हाला उद्या प्रश्न हा येईल की किती दारिद्र्य कमी झालं.
ग्रामीण दारिद्र्य जवळपास 8-9%, शहरी दारिद्र्य सुद्धा जवळपास 8-9%, 8.5%च्या आसपास ती सरासरी निघते, ती तुम्हाला माहीत असली पाहिजे. बघा आता या ठिकाणी आणखी एक मुद्दा येतो. तुम्ही जेव्हा रंगराजन कमिटीचा विचार करतात तेव्हा त्यांनी निकष सांगितले. ग्रामीण भागासाठी कॅलरीजमध्ये 2155 कॅलरी ग्रामीणसाठी कमीत कमी लागेल आणि शहरीसाठी 2090. मग ती 2400 आणि 2100 कोणाची हो? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. ज्यांनी रिव्हिजन केलंय त्यांना कळेल. पुढे यांनी आवश्यक घटक 4 सांगितले, कपडे, निवारा, शिक्षण आणि वाहन. फक्त अन्न वस्त्र नाही, आता कपडे सुद्धा लागेल. वस्त्र म्हणजेच कपडे, निवाराही लागेल, अन्न तर आहेच, पण शिक्षण आणि वाहन याचं सुद्धा आपण मापन करायचंय. पद्धत कोणती वापरतायत? MMRP, modified mix reference period आपण ज्याला म्हणतो आहे, मॉडिफाईड मिक्स रेफरन्स पिरियड ही पद्धत वापरतायत मोजणीसाठी. आता रंगराजन समिती आहे 2009-10 ते 11-12 मध्ये, यांचं म्हणणं आहे 8.7% घट झाली. प्रश्न येऊ शकतो उद्या. पुढे सर्वाधिक दारिद्र्य छत्तीसगडमध्ये आहे, सगळ्यात कमी अंदमान निकोबारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 20%. 11-12 मध्ये बोलतायत. याला आता 12-13 वर्षे झाली आहेत. सध्याचे लेटेस्ट मधले रिपोर्ट आपल्याला थोडंसं तिकडे लक्ष द्यावं लागेल. आता पुढचा या ठिकाणचा प्रश्न आहे की ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोजच्या आहारातून किती उष्मांकाची गरज असते? आता लेटेस्टमध्ये ग्रामीण माणसाबद्दल कोणाचा अहवाल, कोणाची शिफारस आम्हाला लागू होते, मुद्दा महत्वाचा आहे. आणि मग खाली 2000, 2400, 2500, 2700 तुम्हाला माहिती आहे. 2000 बसत नाही, ते फार कमी होऊन जातं. 2500 आणि 2750 कोणीच सांगितलेलं नाही, राहिला विषय एकच 2400. आणि कोणी सांगितलं की ग्रामीण भागातल्या व्यक्तीला जर दारिद्र्यरेषेच्या वर यायचं असेल तर किमान त्याने 2400 कॅलरीज त्याला दररोजच्या भेटल्या पाहिजे आहारातून. आता हे लकडवाला कमिटी तुम्हाला माहिती आहे का? लकडवाला कमिटी का प्रसिद्ध आहे? पहिला मुद्दा तो बघा, लकडवाला कमिटी NSSOच्या URPचा त्या ठिकाणी वापर करते. URP method, URPचा फुल फॉर्म, NSSOचा full form national statistical survey office आपण ज्याला म्हणतोय. बघा आता ही लकडवाला कमिटी जी आली ना 1989 आली, स्थापना करतोय नियोजन आयोग, अहवाल 1993ला स्थापन केलाय. कधीची कमिटी तेही तुम्हाला माहित पाहिजे. पुढे कार्य काय केलं तर दारिद्र्य मापनाची नवीन पद्धत शोधून काढली आणि यांनी हे सांगितलं 2400 ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी 2190, हे 2100 माफी असावी, 2090 सांगितले होते रंगराजन कमिटीने सांगितले, यांनी 2100, 2100 आणि 2400 विसरायचंच नाही. लकडवाला कमिटी. पुढे काय म्हणताय, पुढची कमिटी कोणती आहे बघा, गरिबीच्या मुद्द्याचं पुनर्परीक्षण करण्यासाठी 11-12 मध्ये कोणती समिती नेमण्यात आली? बघा त्या समितीचं म्हणजे मुख्य उद्दिष्ट काय होतं?
TOR म्हणतात त्याला, टर्म ऑफ रेफरन्स असं म्हटलं जातं त्याला. टायटल गरिबीच्या मुद्द्याचं पुनर्परीक्षण करायचं आहे. एस चक्रवर्ती समिती, PD Lakdawala समिती, RC Datta समिती, सी रंगराजन कमिटी. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. गरिबीच्या मुद्द्याचं पुनर्परीक्षण करायचं आहे, त्यासाठी जी नेमल्या गेली ती सी रंगराजन कमिटी. काय? सी रंगराजन कमिटी तुम्हाला माहित असली पाहिजे. 11-12 मध्ये नेमली. आता तुम्हाला उद्या प्रश्न आला की याच्यामध्ये सदस्य कोण होते? देवाचेच नाव आहे सगळे. महेंद्र देव, के सुंदरम, महेश व्यास, के जी दत्ता, म्हणजे देव दत्ता व्यास सुंदरम, सगळे देव देव देव. आडनावात देव, नावात देव, लक्षात ठेवायला सोपं. यांनी काय सांगितलं? रंगराजन कमिटी 2155 म्हणते ग्रामीण भागासाठी आणि 2090 म्हणते शहरी भागासाठी. हे कॅलरी याचं हे प्रमाण तुम्हाला रंगराजन कमिटीचं वेगळं, लकडवाला कमिटीचं वेगळं, दोघांमधला फरक लक्षात ठेवायचा आहे, गोंधळ करायचाच नाहीये. प्रश्न पुढचा आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? बघा, बेरोजगारीच्या प्रकारावर हा प्रश्न आहे आणि येतात दरवर्षी येणार तुम्हाला. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आहे, कोणती बेरोजगारी? तुम्हाला सध्या AI माहिती की AI सगळीकडे AI घुसले, मोबाईल, कम्प्युटर, सगळीकडे सगळीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण त्याला म्हणतोय. याच्यामुळे नोकऱ्या जातात, त्याच्यावर तुम्ही पॉडकास्ट ऐकले असतील. मग तसं इथे काही घडतंय का? चक्रीय, तांत्रिक, हंगामी, प्रच्छन्न. हंगामी बेरोजगारी तुम्हाला माहिती आहे, विशिष्ट कालावधीमध्ये काम असतं, शेतीमध्ये मुख्यत्वे दिसते. प्रच्छन्न कशाला म्हणता तुम्ही? बघा बरं का. चक्रीय कशाला म्हणायचं? इंटरेस्टिंग आहे. इथे विषय येतो तांत्रिकचा, तंत्रज्ञानातील बदल, त्यामुळे जी बेरोजगारी येते ना त्याला आम्ही म्हणतोय तांत्रिक बेरोजगारी. बघा, आधी बेरोजगारी म्हणजे काय ते आपण समजून घेऊन पुढे जाऊ. बेरोजगारी म्हणजे काम न मिळणे, सोपा मुद्दा. काम नाहीये, पोटाला काम नाहीये, काम न मिळणे, हाताला काम नाहीये, आणि हाताला काम नसलं की पोटाला तुकडा मिळणं थोडा अवघड होतो. ओके, काम न मिळणे, कार्य करण्याची पात्रता. पहिला मुद्दा पात्रता पाहिजे का? पात्रता आहे पण काम मिळत नाही. आणि वयोगट काय? 15 ते 59 वयोगटातल्या लोकांना वेतनिक पगार त्या ठिकाणी भेटेल बाबा, त्याचा मोबदला भेटेल, असं कामच भेटत नाहीये, तेव्हा ती व्यक्ती बेरोजगार. वयोगट 15 ते 59 पाहिजे, तिला वेतन भेटलं पाहिजे त्या कामाचं. फुकट काम मिळतंय त्याला काही अर्थ नाही. फुकटात एखाद्या संस्थेवर घासायला लावतायत आणि पगार भेटत नाहीये, तो व्यक्ती बेरोजगारच आहे. आता तांत्रिक कशाला म्हणायचं? उत्पादनाच्या तंत्रात बदल झाल्यामुळे जी बेरोजगारी येते का तिला तांत्रिक म्हणायचं. उत्पादनाचं टेक्निक बदलतंय. सरळ आहे ना, एक मशीन घेतलंय 10 लाखाचं, ते मशीन घेतल्यामुळे जर 10 मजूर घरी गेले, त्या मजुराच्या 50% रकमेमध्ये मशीनचं मेंटेनन्स सगळं निघून जातंय, तर ते 5-10 मजूर बेरोजगार झाले. तांत्रिक बदलामुळे ते झालेले आहेत, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग म्हणजे मुख्यत्वे शहरी भागामध्ये हे घडतं. कारखानदार लोक जे आहेत श्रमिकांऐवजी यंत्रांना प्राधान्य देतात, त्यांचा हेतू असतो आम्हाला नफा जास्त भेटला पाहिजे, कमी पैसे जास्त काम झालं पाहिजे, अचूक काम झालं पाहिजे, फास्ट काम झालं पाहिजे. ओके, या तुम्हाला त्याच्यामध्ये आता नव्याने दिसतंय, याला भांडवल प्रधान तंत्र असाही शब्द वापरला गेलाय. उच्च दर्जाचं काम करणं हे सुद्धा या ठिकाणी अपेक्षित असतं, माहीत असलं पाहिजे तांत्रिक बेरोजगारीमध्ये. बरोबर, आता हे बेरोजगारीचे इफेक्ट काय होतात, काय परिणाम होतात? बेरोजगारी म्हणजे एखाद्याला काम भेटलं नाही, अनएम्प्लॉयमेंट आहे, काय परिणाम होणार? सामाजिक परिणाम वेगळे असतात आणि आर्थिक वेगळे असतात. आर्थिकमध्ये संसाधनाचा योग्य वापर होणार नाही, संसाधनाचा अपव्यय होईल, कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करणं अवघड होऊन जाईल, योजना राबवता येणार नाही पाय, कारण किती लोक बेरोजगार झाले तर किती लोकांना पैसे पुरवणार सरकार? लाडकी बहीण आली किती दिवस चालणार, किंवा किती दिवस तुम्ही लोकांना असे पैसे वाटणार? अटल बिहारी वाजपेयींचं वाक्य होतं, जो तुम्ही जेवढं फुकटात लोकांना वाटाल ना तेवढे लोक आळशी बनत जातील. ती घातक आहे देशासाठी आणि तेच सध्या घडतंय. दारिद्र्य आणि उत्पन्न यातली विषमता वाढत जाते, ज्यांना रोजगार नाहीये कारण की गरीब गरीब होत जातात, अनौपचारिक क्षेत्राची वाढ होत जाते औपचारिक पेक्षा, तो एक आर्थिक परिणाम आहे. सामाजिकमध्ये सामाजिक तणाव आहे, अशांतता आहे, चोऱ्या, लूट, दरोडेखोरी, हे सगळे क्राईम घडतायत, मूल्यांचा ऱ्हास होतोय, जीवनाची आव्हाने स्वीकारत नाहीये, वास्तवापासून दूर पडतायत, मग त्याच्यातून आत्महत्येसारखे वगैरे पावलं सुद्धा याच्यातून येत आहेत, दुबळेपणा येतोय, मानसिक बेरोजगारीमुळे घडतं ना. अरे एखादा जॉब गेला त्याला घरातले टोमणे मारतात, समाजातले तर आहेच आहे, आजूबाजूचे आहेच आहे. ओके, तर तो मुद्दा, तो सामाजिक परिणाम फार मोठा आहे या ठिकाणी. पुढे खालील विधानं विचारात घ्या म्हटलं आहे, काय म्हणतोय बघा, प्रश्न काय आहे? निरपेक्ष दारिद्र्याचं निर्मूलन करणे शक्य आहे. निरपेक्ष दारिद्र्य, सापेक्ष दारिद्र्य हे जास्त उत्पन्न गटाबरोबर कमी उत्पन्न गटाच्या तुलनेवर आधारित असतं. बघा बरं का, तुम्हाला निरपेक्ष आणि सापेक्ष या दोन दारिद्र्यामधला फरक समजून घ्या. निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन करणे शक्य. निरपेक्ष म्हटलं का बीपीएल लाईन, एवढं एवढं ठरलं, याच्यापेक्षा जास्त उत्पन्न ज्यांचं आहे ते ओके, त्याच्यापेक्षा खाली आहे ते बीपीएल, हे निरपेक्ष. सापेक्ष हे जास्त उत्पन्न गटाचं, म्हणजे एखाद्याचं 1 कोटी रुपये इन्कम आहे, एखाद्याचं 10 लाख रुपये इन्कम, या दोघांमध्ये तुलना केली त्याला सापेक्ष दारिद्र्य. याच्या तुलनेत हा गरीब आहे, 10 लाखावाल्याच्या तुलनेत 1 लाखावाला जास्त गरीब आहे, मग 1 लाखावाल्याच्या तुलनेत हा तर श्रीमंत झाला. एकमेकाशी तुलना करतो ना आपण, ती म्हणजे सापेक्ष दारिद्र्य. सापेक्ष दारिद्र्य तुलनेवर आधारित असतं. दारिद्र्य हे पर्यावरणाच्या अवनतीसाठी जबाबदार नाही म्हटलेलं आहे. तुम्हाला काय बरोबर वाटतं या ठिकाणी? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा प्रश्न भारी आहे. दारिद्र्य.
इथे बरोबर काय बघा, या ठिकाणी पहिलं निरपेक्ष दारिद्र्य निर्मूलन शक्य आहे का? यस, शक्य आहे. दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना तुम्ही वरती आणू शकता ना, त्यांना मदत करा, त्यांना रोजगार द्या, त्यांना काहीतरी स्किल डेव्हलप करा, यस शक्य आहे. दुसरं, सापेक्ष दारिद्र्य जास्त उत्पन्न गटाबरोबर कमी उत्पन्न गटाची तुलना आहे. यस, तुलना आहे. सापेक्ष दारिद्र्यामध्ये तुलना आहे. पर्यावरणाच्या अवनतीसाठी जबाबदार नाही म्हटलं, इथे घोळ झाला. जबाबदार आहे, अ आणि ब बरोबर, क चुकतंय. आता थोडंसं आपल्याला आहे ना सापेक्ष आणि निरपेक्ष दारिद्र्य जरा समजून घ्यायचंय. आधी दारिद्र्य म्हणजे काय? दारिद्र्य कशाला म्हणायचं? दारिद्र्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजांची उणीव म्हणजे दारिद्र्य. बघा, मूलभूत गरजा ज्या आहेत त्यांची उणीव म्हणजे दारिद्र्य. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या बेसिक नीड्स या भेटत नसेल, या पूर्ण होत नसेल, या फुलफिल होत नसेल तर दारिद्र्य. आता मग निरपेक्ष कशाला म्हणायचं? निरपेक्ष एक विशिष्ट लाईनच्या खालची लोक सगळी निरपेक्षमध्ये, म्हणजे नियोजन आयोग काय म्हणतो माहिती का, शहरी भागामध्ये ज्या व्यक्तीला दररोज 2100 पेक्षा कमी कॅलरीज भेटतायत आणि ग्रामीण भागामध्ये 2400 पेक्षा कमी कॅलरीज एवढा उपभोगावर खर्च ते करू शकत नाहीये, त्या व्यक्ती गरीब आहे. शहरी भागात 2100, ग्रामीण भागात 2400 एवढं कॅलरीज त्यांना खायला भेटत नाही दररोज, ते गरीब आहे. तुम्ही म्हणाल त्यांच्याकडे पैसे पण ते खात नसतील, तो विषय वेगळा, ते अतिलठ्ठ झाले लोक वगैरे, तो विषय ते अपवाद. पण हे 2100 म्हणजे 2100 आणि 2400 कॅलरीज जो उपभोग आहे कॅलरीजचा, तो त्याच्या खालचे ते सगळे निरपेक्ष दारिद्र्य. बीपीएल, बस निरपेक्षमध्ये बीपीएल लक्षात ठेवा. सापेक्षमध्ये काय येतं? कमी उत्पन्न गट, जास्त उत्पन्न गट, एक श्रीमंत आहे दुसरा गरीब आहे. हे तुम्ही किती जरी काही केलं, तुम्ही असं करणार आहे का अख्ख्या भारतामधले सगळ्यांचं उत्पन्न 20-20 लाख रुपये सगळ्यांच्या खात्यावर सारखं, सगळ्यांची प्रॉपर्टी समान, असं कधी होणार आहे का? नाहीये. कधीतरी कोणीतरी कोणापेक्षा गरीब आणि कोणीपेक्षा श्रीमंत राहणारच आहे. तुम्ही किती डेव्हलप व्हा, ते सापेक्ष दारिद्र्य आहे, तुलनेवर आधारित आहे. ओके, म्हणजे दरडोई उत्पन्न आणि दरडोई खर्च, उपभोग खर्च यावर सुद्धा गरिबी आधारित असते. उत्पन्न किती आहे तुमचं त्यानुसार सुद्धा तुम्ही गरिबी ठरवू शकता आणि खर्च किती आहे त्याच्यानुसार सुद्धा. एखादा व्यक्ती म्हणतो की मी महिन्याला 2 लाख रुपये खर्च करतो बाबा, माझं खाणं पिणं राहणं. आता 2 लाख खर्च करतो म्हणजे त्याचं इन्कम असेल ना 3-4 लाख किंवा 5 लाख, तर खर्च करेल ना तो. म्हणजे इथे खर्च सुद्धा आणि उत्पन्न सुद्धा महत्वाचं आहे. दारिद्र्य ही सार्वत्रिक कल्पना आहे, ती सगळ्याच देशामध्ये आहे. असं नाही की एका देशामध्ये कुठेच एका देश असा आहे की तिथे दारिद्र्य नाहीच आहे, असं नाही, सार्वत्रिक आहे. सापेक्ष गरिबीचं निर्मूलन कधीच होऊ शकत नाही, कारण की तुलना आहे. सगळे सारखे एका रेषेमध्ये कधीच येणार नाहीये, लक्षात ठेवा. हा, सगळ्यांना एका रेषेच्या खाली घेऊन जाऊ शकतो आपण, ते निरपेक्ष दारिद्र्य, किंवा एका रेषेच्या वर आणू शकतो, खाली नाही वर, बीपीएल बिलो पॉवर्टी लाईनच्या वर आणतोय आम्ही सगळ्यांना. यस, ते निरपेक्ष दारिद्र्य आहे. तो एक मुद्दा लक्षात घ्या. आता दारिद्र्याचे आर्थिक परिणाम काय होतात आपण बघा, बेरोजगारी हा विषय वेगळा आहे, आपण त्याचं बघितलं. दारिद्र्याचे काय परिणाम होत आहेत, इंटरेस्टिंग आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं तुमचं सार्वत्रिक दारिद्र्य जेवढं असेल ना, जेवढी जास्त लोक दरिद्री असेल तेवढं त्या ठिकाणचं मग राष्ट्रीय उत्पन्न सुद्धा अल्प बनत जातं. त्या ठिकाणी अल्प दरडोई उत्पन्न म्हणजे प्रत्येकाचं वैयक्तिक उत्पन्न सुद्धा कमीच आहे. जीवनमान साधंच राहणार आहे, चांगलं जीवनमान, मग त्याच्यातून चांगलं आरोग्य नाही, आयुर्मान कमी होत जाणार, सगळ्या गोष्टी, याच्यातून बेकारी, अर्ध बेकारी, छुपी बेकारी, त्याच्यातून मग बचत कमी होते, गुंतवणूक कमी होते, उत्पादन कमी होतं, सगळंच एकमेकावर इफेक्ट, एक साखळी तयार होते, दुष्टचक्र. तुम्ही म्हणले नाही मला शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायचे, अरे पैसे टाकायला पैसे पाहिजे तर खरं मुद्दा तोय. हा, आर्थिक विकासाला आणि विघातक आर्थिक परिस्थितीला जबाबदार जर असेल ना तर हे सॉरी, गरिबी आर्थिक विकासाला घातक हे आहे, बाधा आहे असं म्हणू आणि विघातक आहे असं आपलं म्हणता येईल. तिथून आर्थिक विकास होणार नाही. सामाजिकमध्ये काय परिणाम होईल हो? गरिबी, दारिद्र्य, पहिला मुद्दा श्रीमंत आणि गरीब दोन पातळ्या विभागणी होणार समाजामध्ये, वर्ग संघर्ष. आता हे जे तुम्ही आरक्षण वगैरे मुद्दे बघतात ना, त्याचाच एक भाग येतो पुढे जरी पुढे पोषण चांगलं होणार नाही, कष्ट उपाशी लोक राहतील, त्याच्यानंतर चोऱ्या, जुगार, सट्टेबाजी, काळा असामाजिक कृत्य जेवढे जेवढे सगळे जिथे गुन्हे दाखल होतात, पोलिसांना जिथे जावं लागतं ते सगळे कृत्य, नशायुक्त पदार्थ, दारू, दहशतवाद, राष्ट्रविघातक कृत्य, हे सगळे. अरे जरा कामधंदा आहे, पैसा पाणी मिळतोय, सगळं ओके, तो कशाला करेल उद्योग, बरोबर आहे की नाही ते लक्षात घ्या. इतरमध्ये मग संसाधनाचा योग्य वापर असेल, पर्यावरणाची अधोगती असेल, वितरणावर विघातक परिणाम असेल, समान संधीचा अभाव असेल, हे सगळं बरं. मग करायचं काय? मग दारिद्र्य निर्मूलनासाठी कोणत्या उपाययोजना आम्ही करणार, काय करणार तुम्ही? पहिला मुद्दा संतुलित प्रादेशिक विकास. जे जे एरियाज आपल्या देशातले, आपल्या राज्यातले मागास आहे त्यांना जरा अतिरिक्त त्या ठिकाणी आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार. आम्ही ग्रामीण भागामध्ये उद्योगधंदे नेणार, बघा MIDC वगैरे त्याच्यातून आलं. सामाजिक सुरक्षा, लाडकी बहीण सारखे वगैरे, घरकुल सारख्या योजना, ओके, जनधन सारख्या योजना, या ठिकाणी लोकांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे ट्रान्सफर करणं, असे काही सामाजिक सुरक्षाच्या योजना आम्ही राबवणार. दारिद्र्य निर्मूलनाचे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही राबवणार. वेगवेगळ्या याच्यातून मदत देणे असेल, कौशल्य विकास करणं असेल, आर्थिक विकास देशाचा वाढला आपोआप सगळे लोकांना फायदा होईल, लोकसंख्या कंट्रोलमध्ये आणली, विभागणी वाचेल, रोजगाराच्या संधी, हा तर त्याच्यावरचा म्हणजे एकदम फंडामेंटल उपाय. रोजगार द्या, दारिद्र्य आपोआप कमी होणार. आर्थिक विषमता कमी करणं हा उपाय आहे. भूसुधारणा कायदे हा एक जुना उपाय त्यावर आहे, लक्षात ठेवावा लागेल. मित्रांनो, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, निर्धार केला आहे की या भरतीमध्ये पोस्ट काढायची, आपल्या विद्यार्थ्यांची पोस्ट निघली पाहिजे. तुमचा निर्धार असेल तर तुम्ही निर्धार बॅच जॉईन करा. कंबाईन प्री स्पेशल बॅच आहे, तुम्हाला लाईव्ह रेकॉर्डेड सगळ्या पद्धतीचे लेक्चर्स भेटत राहतील. तुम्ही ज्या दिवशी बॅचला ऍडमिशन केलं का त्या दिवशी तुम्हाला 1200 ते 1500 लेक्चर्स ओपन होऊन जातील.
ते लेक्चर तुम्हाला बघत चालायची बेसिक लेक्चर आहे. आणि आता इथून पुढच्या कालखंडामध्ये मी तुम्हाला असे डीप अनालिसिसचे खूप सारे सेशन घेत राहणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला दिशा भेटेल. फुल कोर्स सुद्धा आहे. हा नंबर आहे, तुम्हाला काही अडचण आली तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. चला, सगळ्यांना शुभेच्छा. हा व्हिडिओ लाईव्ह घेतला होता मी आधी, हे लेक्चर ते डिलीट झालं, त्यामुळे पुन्हा एकदा रेकॉर्ड करून तुमच्यासाठी टाकतो आहे. धन्यवाद.